आगामी नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुका शांततेत पार पडाव्यात यासाठी सोलापूर ग्रामीण पोलिसांचे गस्त आणि गुप्त तपास अधिक कडक करण्यात आले आहेत. त्याच मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत अवैध पिस्तूलसह एक इसम रंगेहात पकडला आहे. गोपनीय माहितीनुसार नांदणी टोलनाक्यापासून काही अंतरावर असलेल्या हॉटेल शरण बसवेश्वर परिसरात संशयित हालचाल असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील यांना मिळाली. आदेशानंतर पथकाने त्वरित परिसराला घेराव घालून तपास केला. कपड्यांच्या वर्णनावरून मिळालेल्या माहितीनुसार पांढरी पॅन्ट आणि गडद जांभळा शर्ट घालून उभा असलेला इसम ताब्यात घेतला असता त्याची ओळख हुसेन बादशाह रजाक सय्यद, वय 46, राहणार शेळगी, सोलापूर अशी पटली. तपासणी दरम्यान त्याच्या पॅन्टमध्ये देशी बनावटीचे एक पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे सापडली. पुढील चौकशीत हे शस्त्र त्याने कर्नाटकातील कंचनाळ येथील चांद या व्यक्तीकडून घेतल्याची कबुली दिली. या कारवाईत एकूण 35,400 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून मंद्रुप पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियम 1959 कलम 3-25 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या नेतृत्वात करण्यात आली. पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील, पोलीस उपनिरीक्षक डांगे, police head constable Salim Bagwan, Vijaykumar Bharle, police constable Pramod Shimpale, चालक पोलीस कॉन्स्टेबल दिलीप थोरात यांचा समावेश आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.